नमस्कार. उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, मला अतिशय दुःख आहे की आजच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहण्याची माझी खूप इच्छा होती, परंतु प्रधानमंत्री गेले 3-4 दिवस विदेशात असल्यामुळे कॅबिनेटची मीटिंग शनिवारी ठरवली आणि त्यामुळे मला दिल्लीला जावं लागलं आहे, त्यामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही. याबद्दल आपल्या सगळ्यांची हे हात जोडून मनापासून क्षमा मागतो. स्वर्गीय अशोक सिंहल हे अयोध्येच्या संघर्षाचे महानायक होते. त्यांनी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून देशामध्ये जनजागरण केलं आणि अयोध्येमध्ये रामजन्मभूमीच्या जागेवर भव्य श्रीराम मंदिर व्हावं याकरता त्यांनी अतिशय कष्ट, त्याग, तपस्या आणि बलिदान केला. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन झालं. किंबहुना आज जे आपण राम मंदिर निर्माण झालं त्या श्रेयाचा खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर ते अशोकजी सिंघल सारख्या जननायकाला आहे. त्यांची हिंदुत्व निष्ठा आणि निश्चित रूपाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर असणारी निष्ठा ही वादातीत होती. आम्हाला सगळ्यांना ते प्रेरणेचं स्तोत्र, एक प्रकारचं प्रेरणास्थान होतं. माझा त्यांचा अतिशय जवळचा परिचय होता. वेळोवेळी त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे आणि भाजपचा अध्यक्ष असूनही अनेक विषयावर त्यांच्याकडे चर्चा करण्याची पण मला संधी मिळाली. अशोकजींसारखा निस्पृह, त्यागी, तपस्वी, बलिदान करणारा संघाचा एक ज्येष्ठ स्वयंसेवक आणि विश्व हिंदू परिषदेचा कर्मठ कार्यकर्ता आणि हिंदुत्वाकरता, राम मंदिराकरता संघर्ष करणारा जननायक हे त्यांचं स्थान आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की विशेषतः त्यांच्या जीवनावर साप्ताहिक विवेकनी हा जे मासिक काढलेला आहे हे रामजन्मभूमीच्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांचं स्वप्न भव्य राम मंदिराचं पूर्ण झालं आणि त्याचवेळी जननायक ज्यांच्यामुळे हे एवढा मोठा राम मंदिर निर्माण झालं, ज्यांनी संघर्ष केला, त्या अशोकजींच्या विशेषतः कार्यावर आणि जीवनावर आधारित हे विवेक साप्ताहिकाचा अंक हा नक्कीच आपल्या सगळ्यांना भविष्यातली प्रेरणा देत राहील. विवेकने वेळोवेळी अशाच योग्य विषयावर अनेक अंक काढले आणि समाजाला जागृत करून त्यांना योग्य दिशा देण्याचा प्रयत्न केला. मला निश्चित रूपाने या निमित्ताने विवेकच्या व्यवस्थापनाला, या मासिकाच्या संपादकांना आणि मासिक निर्माण करण्याकरता ज्यांनी ज्यांनी सहयोग केला, सहकार्य केलं त्या सगळ्यांनाही पण धन्यवाद द्यायचे आहेत. पुन्हा एकदा अशोकजींच्या स्मृतींना हात जोडून अभिवादन करतो आणि त्यांची स्मृती आम्हाला सगळ्यांना हिंदुत्वाची ज्योत प्रज्वलित करण्याकरता, या राष्ट्राला सुखी, समृद्ध, संपन्न बनवण्याकरता भारतीय संस्कृती, इतिहास, विरासत आणि मूल्याधिष्ठित जीवन पद्धतीच्या आधारावर आपल्या देशाला विश्वगुरू बनवण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते अशोकजींच्या आशीर्वादाने हे स्वप्न, अशोकजींचं स्वप्न पूर्ण करण्याचं सामर्थ्य आपल्या सगळ्यांमध्ये निर्माण व्हावं आणि त्याचा आशीर्वाद अशोकजींनी आज जरी आपल्यात नसले तरी आपल्या सगळ्यांना द्यावा हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.